घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी शिवशाही न्यूजवर आपलं स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत आता माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे साहेब. आणि साहेब, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये सोलापूर लोकसभेची जी जागा आहे त्याच्यामध्ये विद्यमान खासदारांवर प्रचंड नाराजी आहे. तुमची भूमिका कशी असेल? म्हणजे काँग्रेसचे उमेदवार कोण असतील? म्हणजे लोकांना माहिती तर झालेलं आहे, पण अजून नाव निश्चित झालेलं नाही उमेदवाराचं.
नाही, महाविकास आघाडीचं अधिकृत उमेदवार म्हणून प्रणिती शिंदेच असतील. आणि 10 वर्षामध्ये काही काम झाल्यामुळे बीजेपीचं नाराज आहे लोक. त्या नाराजीचा फायदा निश्चितपणे ताईंना मिळणार आहे, काँग्रेसला मिळणार आहे.
बरं, सोलापूरमधील बऱ्याचशा जी विकास कामं सोलापूर लोकसभा मतदारसंघातील, त्याच्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचा. तो अजून मार्गी लागलेला नाही आहे. पण नुकतंच काही दिवसापूर्वी आमदार समाधान आवताडेंनी ते मंजूर झालं आहे आणि पंपिंगचे निधी पण दिला गेला आहे असं सांगितलंय. काय सांगाल या संदर्भात?
नाही, निधी दिला गेलाय का मला माहित नाही. मी पण पेपरमध्ये वाचलो मंजुरी झाले म्हणून. आमच्या तालुक्यातले आमदार पण ते आमचे देवा एक्सप्रेस कॅनलला 400 कोटीचं टेंडर काढायला परवानगी दिली म्हणले. टेंडर काढायला परवानगी दिली, पण बजेटमध्ये तरतूद पाहिजे ना. किती काय असेल ना, 5 कोटी असेल, 1 कोटी असेल, 10 कोटी असेल, एकदा बजेटमध्ये तरतूद झाली तर मग ती कंटिन्यू चालू राहते. नुसतं आता टेंडर काढायला परवानगी दिली, मग त्याला निधी नसेल तर काय करणार आहे?
बरं. सोलापूरकरांचा बोरामणी विमानतळाचा बऱ्याच दिवसांचा मागणी आहे, अद्यापही पूर्ण झालेला नाही. काय सांगाल त्या संदर्भात?
आता सोलापूर शिंदे साहेब असताना ते मंजूर करून घेतलेलं आहे. आम्हीच त्यावेळेस लोकांना सांगून जमीन पण घेतलेली आहे सगळं. पण थोडं हे अडचण आहे, ते केंद्र सरकार सोडवायला पाहिजे. शिंदे साहेब सत्ता गेली, साहेब पण पडले 2 वेळा, त्यामुळे 10 वर्षात ते भाजपने करायला पाहिजे, तर काही केलं नाही. नुसतं घोषणा करतात, काही करत नाहीत ते.
भारतीय जनता पार्टीचे आपकी बार 400 पार या नारा जो दिलेला आहे त्याच्यावर आपल्या महाविकास आघाडी येणाऱ्या निवडणुकीत कसं स्वतःला प्रेझेंट करते?
अबकी बार 400 पार म्हणजे तुम्हाला कळलं की नाही? पत्रकारांना तर कळलं की नाही त्यांनी काय म्हणलं ते?
400.
400 पार म्हणजे अभी पेट्रोल 100 है, 400 के पार हो जाएगा और एक बार आए तो. अभी गोड़े तेल 100 रुपए, वो भी 400 पार हो जाएगा. सिलेंडर 1000 रुपए, 4000 पार हो जाएगा. ये उनका इरादा है. अगर लोगों को वो करना का है तो लोग सोचेंगे.
येत्या सोलापूर लोकसभामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणता उमेदवार विजयी पाहताय तुम्ही आता?
आमचं काँग्रेसचा प्रणिताचा विजय निश्चित आहे.
नक्की. धन्यवाद.